तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
PANDHARPURात रस्ता ढसल्याने अडकला भला मोठा कॅंटर. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्ता धसला, नागरिकांचा संताप. पंढरपूर येथे गेले तीन ते चार दिवस सलग मुसळधार पाऊस चालू आहे. कालच्या पावसामध्ये पंढरपुरात मोठ्या प्रमाणावर ठिकठिकाणी पावसाचे पाणी साचले होते. यामुळे रस्त्यांना नदी नाल्याचे स्वरूप आले होते. अशातच पंढरपूर येथील महात्मा फुले चौक येथे रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे परराज्यातील वाहतूक करणारा कॅंटर अचानक रस्ता खचून गेल्याने वाहतूक करणारा कॅंटर अडकला आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांनी पालिका पालिका प्रशासनाला धारेवर धरले आहे. दरवर्षी पंढरपूर तीर्थक्षेत्र म्हणून प्रश शासनाकडून विविध विकास कामासाठी कोट्यवधींचा निधी मंजूर होतो व तो खर्च देखील होतो. परंतु पावसाळ्यात पंढरपुरातील रस्त्यावर की खर्च केलेला निधी पाण्यात वाहून जातो. पालिका जाणून बनू जाणून बुजून या गोष्टींकडे दुर्लक्ष करते. तिथे फक्त ठेकेदार जगवले जातात, असा आरोप स्थानिक शिवसेनेचे नेते सुमित शिंदे यांनी पालिका प्रशासनावर केला आहे. पंढरपूरमध्ये दोन ते तीन दिवस झालं सातत्याने मोठा पाऊस मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. परवा दिवशी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. काय सांगाल त्याबद्दल? अनेक ठिकाणी पाणी साचले होते.
पंढरपूरमध्ये गेल्या चार पाच दिवसापासून मुसळधार पाऊस चालू आहे. पंढरपूर नगरपालिका गटारी नाला साफ करण्यात कुठेही दिसल्या दिसताना दिसताना दिसली नाही. पंढरपूर नगरपालिकेचा सगळा भोंगळा कारभार आहे. पाणी जायला कुठेही वाट नाही. सातत्यानं सर्व पंढरपूर शहरातल्या जे गटारी होत्या ती बुजवून टाकल्या. पाणी जायला वाट नसल्यामुळे पाणी जागेला साठली व वाहनधारक परवा दिवशी सरगम चौकामध्ये दो एक बस आणि एक शेतकऱ्याची एक पिकअप गाडी अडकली. ह्याच्या मागे पंढरपूर नगरपालिकेचा पूर्णपणे दोषी आहे, कारण त्यांनी पाणी जाण्यासाठी कुठंच वाट सोडली नाही. काल कालच बघितलं, काल रात्री तुम्ही महात्मा फुले चौकामध्ये एक गुजरातचा टेम्पो मंगळवेढे दिशेने चालला होता. चांगल्या रोडमध्ये जात असताना सुद्धा रोडच खचला. रोड खचल्यामुळे टेम्पो दोन्ही टायर एका बाजूचे ते खचून आत गेले. दुर्दैवाने त्याच्यामध्ये लाखो रुपयाचा माल होता. जर गाडी पलटी झाली असती तर त्याच्या लाखो रुपये नुकसान झाली असती. ह्याचा ह्याच्या मागचं कारणीभूत कोण आहे? पूर्णपणे नगरपालिका निष्कर्ष आहे. कुठल्याही कामात तूर्तूर करत नाही. कसल्या पद्धतीचं जर ठेकेदार कुठल्याही पद्धतीने द्यायचे आणि बिलं वसूल करायचे, एवढंच काम आहे. टक्केवारी घ्यायची, विषय मोकळा. रोड कसा झाला काय आला तपासायला कोणी नाही. त्यामुळे एक ते दोन पावसामध्ये पंढरपूरमध्ये सगळ्या रोडची दुरावस्था झालेली आहे.
बरोबर आलेले आहे. त्या अनुषंगाने शासन म्हणतंय की आम्ही वारकऱ्यांसाठी व पंढरपुरातील रस्ते असो, आरोग्य असो, अशा विविध सोयी सुविधा करत आहे. तुम्ही सरकारमध्ये आहे, तुम्ही एक पदाधिकारी आहेत, त्याबद्दल काय सांगाल? तसं काही दिसत नाही आहे सध्या.
पंढरपूर नगरपालिका बेजबाबदारी काम करत आहे. बेजबाबदारी ठेकेदारांना काम देऊन त्यांची पोटं जगून आपली टक्केवारी हजर झाली ह्याच्याकडे लक्ष देत आहे. पंढरपूर नगरपालिकेचे प्रदक्षिणा मार्गावरील वारकरी भाविक भक्तांची अतिशय दुरावस्था झालेली आहे, खड्डे पडलेले आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये प्रदक्षिणा मारताना वारकरी भक्तांना पाया विना पाया चपलीचे प्रदक्षिणा मारतात. ह्याची काळजी पंढरपूर नगरपालिकेने चांगले रोड करून जे पैसे जे शिंदे साहेब देतात पाच ते दहा कोटी रुपये ह्याचा योग्य वापर झाला पाहिजे. नाहीतर तुम्ही कालच बघितलं, पहिल्या पावसामध्येच महात्मा फुले चौक तिथे रोड निस्ता वरनं टाकाटक, पण खाली कुठल्याही पद्धतीचं मुरमीकरण नाही, त्याला व्यवस्थितपणा नाही. त्यामुळे काल एक टेम्पो खचला, त्याचे लाखो रुपये वा गाडीमध्ये माल होता. तर
म्हणजे पहिल्या पावसातच पंढरपूर तुंबापूर झालं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
पहिल्या पावसामध्ये पंढरपूर हे महापुराचा स्वरूप आलं पंढरपूरमध्ये. तर असं न करता येणाऱ्या वारकरी भाविक भक्तांची सुखसुविधा चांगली झाली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आषाढी एकादशी आहे, त्यामध्ये मोठा उत्साह असतो, लाखो भाविक पंढरपूरमध्ये असते. पंढरपूर पर पंढरपूर नगरपालिकेने जर ह्याचं योग्य जे नियोजन केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही शिवसेनेच्या मध्ये सत्तेत असून सुद्धा आम्ही आंदोलन करू.